दिवाळीच्या प्रकाशमय उत्सवात यंदा अंबरनाथ शहरात सांस्कृतिक क्षेत्रात एक ऐतिहासिक पर्व उजाडत आहे. संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या अथक पाठपुराव्याने साकार झालेल्या अंबरनाथ नाट्यगृहाचे लोकार्पण रविवार एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते तसेच मराठी चित्रपटसृष्टीतील लाडके अभिनेते अशोक सराफ यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. मराठी रंगभूमीतील दिग्गज अभिनेते, दिग्दर्शक आणि संगीतकार यांच्या उपस्थितीत होणारा हा सोहळा अंबरनाथच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरला जाईल. या लोकार्पण सोहळ्याला मराठी संस्कृतीतील मान्यवर महेश कोठारे, महेश मांजरेकर, अशोक पत्की, उषा नाडकर्णी, अलका कुबल, विजय पाटकर, मकरंद अनासपुरे, सिद्धार्थ जाधव, विशाखा सुभेदार आणि संतोष जुवेकर यांसारखे कलाकार उपस्थित राहणार आहेत. त्यांची उपस्थिती या सांस्कृतिक सोहळ्याला वैभव आणि भावनिक उंची देणार आहे. अंबरनाथ पश्चिमेतील सर्कस मैदान येथे उभारण्यात आलेले हे अत्याधुनिक नाट्यगृह सुमारे सहाशे अठ्ठावन्न प्रेक्षकांच्या आसनक्षमतेसह आकर्षक रंगमंच, उत्कृष्ट ध्वनियंत्रणा, दोन छोटे सभागृह, प्रदर्शन कक्ष, ग्रीन रूम, उपहारगृह आणि प्रशस्त पार्किंगसह सज्ज आहे. या बहुउद्देशीय वास्तूमुळे अंबरनाथ, डोंबिवली, कल्याण आणि बदलापूर परिसरातील सांस्कृतिक हालचालींना नवी दिशा मिळणार आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने अंबरनाथमध्ये रस्ते, ग्रंथालये, उद्याने आणि पायाभूत सुविधा उभ्या राहिल्यानंतर आता या नाट्यगृहामुळे शहर सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध झाले आहे. मराठी नाटक आणि संगीतप्रेमींसाठी अंबरनाथ आता एक नवा केंद्रबिंदू ठरणार आहे. मात्र याचवेळी बदलापूर शहर मात्र अजूनही नाट्यगृहापासून वंचित आहे. गेल्या काही वर्षांपूर्वी बदलापूरसाठी नाट्यगृहाचा निधी मंजूर झाला होता, परंतु प्रशासनिक कारणांमुळे तो निधी परत गेला. बदलापूरचे कलाप्रेमी, नाट्यसंस्था आणि कलाकार आजही स्वतःच्या शहरात मंचाची आस बाळगून आहेत. अंबरनाथमध्ये रंगभूमीचा दीप प्रज्वलित होत असताना बदलापूर मात्र सांस्कृतिकदृष्ट्या अंधारात उभा असल्याची खंत स्थानिक कलावंत आणि रसिक व्यक्त करत आहेत. बदलापूरला सांस्कृतिक शहर म्हणून ओळख मिळत असली तरी स्वतःचे नाट्यगृह नसणे ही मोठी पोकळी आहे. अंबरनाथच्या या नाट्यगृहाच्या लोकार्पणानिमित्त आठ दिवसांच्या नाट्यमहोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. एकोणीस ऑक्टोबर रोजी भरत जाधव यांच्या सही रे सही या लोकप्रिय नाटकाने सुरुवात होईल. त्यानंतर करून गेलो गाव, आजीबाई जोरात, सखाराम बाइंडर, संगीत देव बाभळी, मी वर्सेस मी, पुरुष आणि शिवबा ही नाटके दररोज दुपारी साडेचार वाजता रंगमंचावर सादर होणार आहेत. या नाटकांमधून प्रेक्षकांना नाट्यकलेच्या विविध छटा अनुभवायला मिळतील. अंबरनाथच्या या नव्या नाट्यगृहामुळे मराठी रंगभूमीला एक नवे व्यासपीठ मिळाले असले तरी बदलापूरच्या सांस्कृतिक उभारणीसाठी अजूनही प्रयत्नांची गरज आहे. बदलापूरला स्वतःचं नाट्यगृह मिळालं तर तो दिवस शहराच्या संस्कृतीचा खरा उत्सव ठरेल.